एक हप्त्यानंतर परत आम्ही या ठिकाणी सोबत आलेलो आहे
नाही नाही,
आणि आता चिवला घेऊन आलेलो आहे. चिव आमच्यावर आज मॉर्निंग वॉकला आली, मॉर्निंग सायकल करती ती. <laughs> चालता चालता पाहतोय मी, तर म्हणते काय पाहतोय तू?
ए पडशील.
चालण्याचा अर्थ काय असतो? चालणे म्हणजे शरीरासाठी चांगलं असतं आणि बॉडीमधनं टॉक्सिक बाहेर पडतात. हा एक टॉक्सिकचाच प्रकार आहे पादणे. काय बोलतीस अय झाडे?
हा ठीक, हा ठीक आहे म्हणलं.
हा हा मग किती कसं वाटतंय तुला आज एक हप्त्यानंतर आली तू माझ्यासोबत?
एक हप्त्यानंतर नाही आले.
एक हप्त्यानंतरच आली तू.
मी बेबी स्ट्रोलर मधून सकाळी फिरायची, पण एवढं लांब नव्हती येत, तिथल्या तिथं
पण माझ्यासोबत म्हणतोय मी,
चालत होती. तुमच्यासोबत आले.
एक हप्त्यानंतर आली.
हा,
एक हप्त्याच्या आधीची व्हिडिओ आम्ही टाकलेली आहे.
दिवे लावायला गेले ते हप्ताभर.
हां पडलेली आहे.
काय नाही झालं, चला.
हा उठा, स्ट्रॉंग आहे चिऊ, कमॉन, चला परत चालवा. येस, हे बघा इकडं मशीन. हा काय छान वाटते का चिऊ तुला आज?
जेसीबी.
जेसीबी तुला छान वाटते का आज सायकल करायला? छान वाटते
जेसीबी तुकली माझी गाडी.
होय. जेसीबीने तोडली तुझी गाडी, सायकल तोडली तुझी.
मी सायकल नाही तोडली.
चला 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 चला. चिवला आमच्या ढकलतोय आम्ही. हा चढ लागला ना. मम्मी बघा कशी पळती. <laughs> मम्मी काय पुढं बघा. ए कोण जिंकले, कोण जिंकले, कोण जिंकले? वा, चिव जिंकले रे, चिव जिंकलीये. पप्पा हारले, मम्मी हारले, चिव जिंकले फक्त.
आ,
काय मग एक हप्त्यानंतर आलाय तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
काय वाटणार आहे?
काय वाटणार म्हणजे सांगा तर.
चांगलंच वाटणार आहे ना? चांगलं वाटण्यासाठी आली आहे तर चांगलंच वाटणार आहे. तुम्ही काय मला हलक्यात बिलक्यात घेताय का? करणार नाही वगैरे.
तू जड आहे, तुला कशाला हलक्यात घेऊ?
<laughs> हा मग एवढी पण जाड आहे का मी?
हे बघा जड आहे.
खूप जास्त जाड आहे असं नाहीये,
हा आहे का नाही सांगावं जरा थोडी, जास्त नाही पण.
पण वाढलंय थोडं डिलेवरी नंतर, म्हणजे थोडासा म्हणजे जरा चालायला वगैरे, म्हणजे थोडंसं थकवा वगैरे येतो. मग पुन्हा त्या रुटीनमध्ये यायला थोडा वेळ लागेल ना. हा 4 वर्ष झालं.
अजून एक गोष्ट आहे बरं का, लय घाम येतो आणि त्या घामाचा लय घाणवास येतो आणि मला आता सध्या घामाचा घाणवास येतोय.
काय
<laughs> कारल्यासारखा वास येतोय. <laughs> नको.
हे मला ना, मी बारीक होती ना तरी मला घाम येतोच आणि घाम आलेला चांगला असतो शरीरात.
हो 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 हो.
तुम्हाला येत नाही तर तो प्रॉब्लेम आहे तुमचा.
हां, बर
आणि वास येतोय, आता वास येणार आहे, घरी जाऊन आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटणार आहे.
बर बर बर.
हा,
पण एक ही गोष्ट, एवढं सगळे लेक्चर आम्हाला एक हप्त्यानंतर दिलं जाते. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, एक हप्त्याच्या आधी व्हिडिओ आलेली.
खेळायचं खेळायचं.
थांब, शांत बस जरा, व्हिडिओ काढतो आपण. हे बघ, हाय कर.
हाय.
Good morning.
Good morning.
बोट मारीन. <laughs> हा बोला, पुढे पुढे बोला. कसं काय वजन कमी होणार तुमचं असं एक एक हप्त्याने चालायला आलो?
तुम्हाला असं वाटतं मी रोज संध्याकाळी स्ट्रोलर घेतलाय मी, कारण मुलीला असं हाताला घेऊन घेऊन हाताला खूप ताण पडतो, त्यात टाकते. संध्याकाळी घराच्या तिथल्या तिथंच मी राऊंड मारत असते.
हा, ह्या मुलीला नाही बरं का, ह्या मुलीला नाही, आमच्या बारीक मुलगी आहे.
बारक्या मुलीला घ्यायला कोण नसतं ना, संध्याकाळी सगळे कामावरती असतात, तर तिला स्ट्रोलर. सकाळी गरम पाणी प्यायला चालू केलंय मी.
अजून?
अजून स्प्राउट्स खायला चालू केलंय.
ओके, अजून?
परत म्हणजे बाहेरचं असं काही नाही, घरच्या घरीच काय काय करता येईल तेवढंच.
चांगले चांगले.
दुसरं काही असं सप्लिमेंट हे ते बाहेरचे काही औषधं वगैरे तसलं काही चालू नाही. नाही.
इंटरमिडिएट फास्टिंग करायचं.
हा, तर थोडंसं फिडिंगमुळं एवढं कंट्रोल नाही होतंय जेवणावरती, भूक लागतेच आणि खावं पण लागतंय, पण थोड्या दिवसामध्ये तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि मग मी थोडं फास्टिंग करून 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 अशी अशी आहे ती, काय माहिती किती होती.
<laughs> बरं बरं, ते जाऊ द्या.
<laughs>
तुम्हाला काय वाटतं की हिला काय एखादी सुचवावं, काय म्हणतात, एखादी काय म्हणतात ट्रिक ना, ट्रिक विक द्या जरा हिला.
ट्रिक ज्याने मी लवकर बारीक होईल आणि हा जरा मला चिडवायचा कमी येईल. नाही,
मी जसं फिट वगैरे आहे तशी ही फिट राहावं मला असं वाटतं.
गाणं बंद पडली.
ह्याची मम्मी बोलतात मला. एक जणांनी कमेंट केली,
थांब बाळा 2 मिनिट.
गाणं बंद पडली.
एक जणांनी कमेंट केली की मी ह्याची आई वाटते.
हो हो हो, नीट करू.
वाटते का मी ह्याची आई? हा माझा पोरगा. मम्मी तर संतूर मम्मी झाली. हा जर माझा पोरगा असेल तर मी तर संतूर मम्मी.
<laughs>
माझ्या चेहऱ्यावरती तर ह्याच्यापेक्षा चांगलं स्किन टोन आहे माझं, आहे की नाही हो? हा, माझी स्किन टोन चांगलीच आहे तुमच्यापेक्षा,
खराब आहे का माझी स्किन? सांगा बरं.
चांगलीच आहे. आता मी पारुशी उठून आले तर एवढा माझ्या चेहऱ्यावर फोकस करू नका.
नाही, मी 10 10 बादल्या अंगावर घेतल्या तर मग इकडं आलोय.
काही का असे ना, पण माझी स्किन टोन तुमच्यापेक्षा चांगली आहे की नाही?
हो आहे, म्हणूनच ह्या एवढ्या एवढ्या गोऱ्या गोऱ्या निघल्यात, आहे का नाही?
हां, एवढंच की मी फक्त थोडी बारीक झाले. आता मला रात्रीची व्यवस्थित झोप होत नाही, त्याच्यामुळे माझे थोडे डार्क डार्क सर्कल वगैरे
आलेलेच नाही आहेत तुला.
आहेत काहीला सांगा डार्क सर्कल?
थोडेसे थोडेसे आलते आता. ती 3 महिन्याची होती.
कुठे येत दावा? हे बघा, मला थोडेफार दिसत आहेत पण तिला नाही दिसत आहे.
रात्रभर पोरीला घेऊन नाईट शिफ्ट मुळे झालंय तुझं ते.
मग माझी वाट लागली नाही. <laughs> ये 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 की, ये की, अगे ये ना, ये की. बर, तुमच्याकडे काही सजेशन्स असतील हिला वजन कमी करण्यासाठी तर तुम्ही सांगू शकता. खुशाल खुशाल कमेंटमध्ये येऊन वकू शकता, म्हणजे सांगू शकता.
कमीत कमी मला बोलले पाहिजे की हा माझा बाप वाटतो.
हा चला चला चला. आईला मी काय हे का काय?
<laughs>
हा
या 3 पोरी आहेत त्याच्या, असं असं काय
मी पण फळं बिळं आणून ठेवतो घरी, संत्री, मोसंबी, द्राक्षे बिक्षे, पपई बिपई सगळं आणून ठेवतो आणि मस्तपैकी खायला सुरू करतो. मी पण ह्यांना पण खायला घालतो. बघू माझी पण स्किन कसं काय नाही एकदम ग्लोईंग ग्लोईंग होत. हा लागली बोलायला. मी पण हिनी जर 200 ml जर घाम काढला तर मी 250 ml तरी काढीन.
पप्पा. येस.
हे बघ असं करून हाय का नाही चिव, बरोबर ना? आपल्या नादी ना लागायचं. बोल, हाय का चॅलेंज स्वीकारते का?
काय चॅलेंज?
किती जाऊ दे, सोनं 70,000 रुपये किलो झाले,
<laughs> चला घ्यायला
ग्राम झाले ना, ग्राम असतं ना
70,000 तोळा याला सोनं घेतलं तर कळेल ना.
तोळा. सोनं आयुष्यात कधी घेतलेलं नाही, फक्त हिच्यासाठी घेतलं होतं.
त्यासाठी सोनं जर
ते बी आता अवघड आहे.
हे काय हे दिसतंय बघा, दिसतंय का?
हे बघा सोनं नाही, अजून होतं ते तो मोडले वगैरे. आता ते परत सोनं करायचं तिच्यासाठी. बोल. वाव, स्ट्रॉंग डे. चला बर, चला आता आपण ज्या गोष्टीसाठी आलो ती गोष्ट केली पाहिजे, मला असं वाटतं. ऐ ती गोष्ट केली पाहिजे. आणि आता उठा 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 उठा,
चला हात दे चिव मला. माझी पोगी किती मला हेल्प करते. Thank you so much.
चला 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 लवकर,
तू गुरु हाकायला आल्यासारखा काय बोलतो? चला चला चला.
चला लवकर, चला. आईला.